जय काडसिद्ध. आपल्याला माहिती आहे की जेव्हा समुद्र मंथन झालं तर समुद्र मंथनाच्या वेळेला काय झालं? समुद्र मंथनाच्या वेळेला त्यातून हलाहल निघालं, म्हणजे विष निघाले, विष निघाले. आणि हे जे हलाहल जे आहे संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी शिवशंकराने काय केलं? शिवशंकरांनी ते विष प्राशन केलं. कळलं की नाही? आणि ते विष प्राशन केल्यानंतर शंकर कसं झाला? शंकर झाला नीलकंठ झाला, नीलकंठ झाला. म्हणजे ती त्याचं आभूषणामध्ये गणना झाली. बरं ठीक आहे, आता हलाहल प्राशन करून शिवशंकर नीलकंठ झाला. बरं त्यानंतर काय झालं? लक्ष्मी निघाली तिथून, या समुद्र मंथनातून लक्ष्मी निघाली. आणि लक्ष्मी निघाल्यानंतर लक्ष्मी कोणाला मिळाली? संपूर्ण जगाला, संपूर्ण विश्वाला लक्ष्मी मिळाली. कळलं ना? सुवर्ण आणि अनेक प्रकारचे आभूषण वगैरे वगैरे सगळं जे आहे ते सगळ्या विश्वाला मिळालं, सगळ्या लोकांना मिळालं. म्हणजे देव दानव असुर सगळ्यांना मिळालं. लक्ष्मीचं वरदान सगळ्यांना लाभलं. मग आता एक दिवशी असंच झालं, पार्वती माता म्हणजे बघा शेवटी स्त्रियांचं कसं असतं, तर नेहमी पार्वती माता म्हणायची शंकराला, अहो तुम्ही कुठे गेलात, इकडे तिकडे तिकडे तिकडे. म्हणजे इतकं होऊन सुद्धा आता शिवशंकर पार्वती मातेला मिळाले पती म्हणून, पण पार्वती मातेला पती म्हणून श्री शिवशंकर मिळाल्यानंतर पार्वती मातेची चिंता म्हणा, भय म्हणा गेलं का? नाही. म्हणजे ती शंकराबद्दल सतत काळजीही करतेच. म्हणजे ती निर्भय आणि निशंक झाली का? नाही झाली. मग त्यावेळेला आता बघा, मग शिवशंकर काय म्हणतात पार्वती मातेला, हे बघ आता मी तुला मिळालो, पण मी मिळाल्यानंतर तू निर्भय आणि निशंक झालीस का? नाही झालीस. मग त्याच पद्धतीने संपूर्ण विश्वाला लक्ष्मी मिळाली. मग लक्ष्मी मिळाल्यानंतर संपूर्ण विश्व श्रीकंठ झालं का? श्रीकंठ म्हणजे जसं मी नीलकंठ झालो की नाही, तसं संपूर्ण विश्व श्रीकंठ झालं का? म्हणजे विश्वाने कसं व्हायला पाहिजे? लक्ष्मी मिळाल्यानंतर संपूर्ण विश्वाने निर्भय, निशंक आणि समृद्ध व्हायला पाहिजे ना, तसं नाही झालं. म्हणजे इथे हाच फरक होतो. म्हणजे विवेक आणि वैराग्य ज्याच्यामध्ये असतं ते विवेक आणि वैराग्य ज्याच्यामध्ये आहे असा शिवशंकर कसा झाला? तो नीलकंठ झाला. म्हणजे हलहल प्राशन करून सुद्धा तो नीलकंठ झाला. कळलं की नाही? पण संपूर्ण विश्वाला लक्ष्मी मिळून सुद्धा विश्व श्रीकंठ झाला नाही. कळलं ना? विश्व निर्भय आणि निशंक झालं नाही. कळलं की नाही? म्हणजे इथे महत्वाचा भाग काय असतो? म्हणून ज्ञानाची आवश्यकता आहे, विवेक वैराग्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा आपल्यामध्ये विवेक वैराग्य निर्माण होतं, आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, तेव्हाच आपण वास्तविक निर्भय आणि निशंक होतो.
कळलं की नाही? आणि हा निर्भय आणि निःशंक झाल्यानंतरच आपण वास्तविक जी काय लक्ष्मी, ठीक आहे, लक्ष्मी ज्याला जशा जशा प्रत्येकाच्या कर्मसुकृताप्रमाणे जशी जशी लक्ष्मी मिळालेली आहे, तर त्या लक्ष्मीच्या आधाराने तो श्रीकंठ, श्री म्हणजे लक्ष्मी, श्रीकंठ व्हायलाच पाहिजे. आणि श्रीकंठ होणं ही कोणाचे लक्षण? हे ज्ञानाचं लक्षण आहे, ज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून ज्ञानी कसं असतो, ज्ञानी कसं असतो? ज्ञानी, ज्ञानाला काहीच नको. म्हणजे तो म्हणतो ना, मी लंगोटी नेसली तरी मी राजी असं म्हणतो तो. त्याचं म्हणणं असंच असतं, चहा गई चिंता मिटी मनुआ बेपुरवाह, जिसको कछु न चाहिए वही शहनशाह. म्हणजे असे श्रीकंठ होतात. कोण श्रीकंठ होतात? जे ज्ञानी महापुरुष असतात ते श्रीकंठ होतात. आणि म्हणून आपल्याला निर्भय निःशंक आणि श्रीकंठ व्हायलाच पाहिजे. आणि ह्याच्यासाठी शिवशंकराकडे जसं ज्ञान, विवेक, वैराग्य आहे, वैरागी वैरागी शिव, वैरागी शिव पार्वती मातेबरोबर लग्न करून कसा संसारी झाला, पण संसारी होऊन सुद्धा त्याचं वैराग्य सुटलेलं नाही. म्हणजे विगत राग वास्तविक हे आपल्याला प्राप्त करायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय.